या ठिकाणी बुवा तुम्ही मला विषय दिलेला आहे रामायणातला कुंभकर्णाची कथा. हळूहळू बुवा तुमच्याकडे येणार, पण काय हलवून हलवून उठत नाही असं काहीतरी होतं ना बुवांचं. ए ऐक, हलवून हलवून उठत नाही आणि उठला की मग झोपत नाही, आहे ना? बघा बुवा, तुम्हाला तुमच्या वाडीतील सुपला शॉट मारलेला हा, तो सुद्धा यॉर्कर बॉलवर त्या ठिकाणी जरा फक्त पोरं फिरू देत आणि बुवांचा समाचार बघा कसा घेतो. मळाला या देवाने माझ्या मळ्यामध्ये घुसशील का? बुवा म्हणाले सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला काळात चालायचं नाही ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला काळात चालायचं नाही ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला काळात चालायचं नाही. त्या ठिकाणी बुवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कानाला दीडशाना म्हणालेले आहेत, होय ना? म्हणतात तुझ्या खोटा मी घालणार हाय रे. हा बोले ना बुवा? बुवा त्या शक्तितुराच्या साजामध्ये मी भगवान शिवशंकर आणि तू आदिमाया पार्वती आहे. हा तुझ्याकडे खोटा आहे काय बुवा? शास्त्राधारे बारी करताना खोटा कोणाकडे आहे याचा पहिला विचार करा बुवा, नंतर मला सांगायचं की तुम्हाला शिकायला लागेल. हा मला शिकायचं तर मी बुवा लय शिकलेलं आहे, कारण मग झुकेगा नाही साला. हा तुझी साला काढतो कशी, हे बाला तुझी साला काढतो बघ. बघा बुवाने रामायणातला विषय दिलेला आहे, बुवांना रामायणातला विषय देतो. रिक्षाने बसली, टॅक्सीने बसली, मी कितींदा बसले बोटीमध्ये, नकवान्या मला फिरायला बेंगलोर म्हैसूर उटी मध्ये. हे शामण्याला हा नुसता गुटख्या खाऊन पचाकच पचापच सुटणार हा हा होय ना? बघा इच्छा मनात हाय वर्षाची, सर मना सारख घडवीन, ताशे ढोल नगारे बडवीन, ताशे ढोल नगारे बडवीन, जेव्हा तुझ्या मी बायकोला पळवीन, ताशे ढोल नगारे पळवीन, जेव्हा तुझ्या मी बायकोला पळवीन, ढोल नगारे बडवीन, जेव्हा तुझ्या मी बायकोला पळवीन. या ठिकाणी बुवा म्हणाले, बुवांच्या कानात हुंदीर मुतला असेल. हा म्हणाले ना, म्हणाले की नाही? बुवा शास्त्रात बाऱ्या करताना हुंदीर कुठं बुवाच्या कानात मुतला आलेला. आता तुमच्या कानात घुस मुतवतो बघा, घुस, बरोबर ना? बुवा म्हणतात की मी विषय बदलला, पासावर असं कुठं लिहिलेलं आहे काय? बुवा तुम्हाला मंडळात घेतो कोपच्यात, आहे ना? कारण बुवा आम्ही तुम्हाला सुकादेवीमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी ते उत्तर पटवून घेतलेलं नाही बुवा. याचा अर्थ तुम्ही आज प्रश्न जो बदललेला आहे बुवा, याचा अर्थ तुम्हाला तो उत्तर पटलेला आहे. आता या दोन तीन दिवसात मंडळात बघा तुमचे कसे तासारे ओरडते. आणि बुवा म्हणाले शुद्ध शाकाहारी भारी. बुवा मी तुला खरं सांगितलेली नाही, हा माहितीये तुला तुझ्या वाडीत तुझी इज्जत जाणार. त्या ठिकाणी बुवा म्हणाले तालसूर शिका, म्हणजे तू कुठं आहेस तो बघ. हा बघा या ठिकाणी अजून एक बुवांना विषय देतो बघा बुवा. कस समजावू या पोरीला, अब्रूचा केलाय सारा पसारा. बुवा शास्त्र बघा, काय म्हणावं या घोडीला, लग्नाआधी केलाय घोटाळा, लग्नाआधी केलाय घोटाळा, तुला आता बांधू का जोताला. हा नांगरणीवाले आहेत ना या तिकडे तिकडे नांगरणी स्पर्धा, बरोबर ना? लग्नाआधी केलाय घोटाळा, तुला मी बांधू का जोताला. लग्नाआधी केला घोटाळा, तुला आता बांधू का जोताला. लग्नाआधी केलाय घोटाळा, तुला आता बांधू का जोताला. कसं समजावू या पोरीला, अब्रूचा साऱ्या केलाय पसारा. कसं समजावू या पोरीला, अब्रूचा साऱ्या केलाय पसारा. काय म्हणावं घोडीला, काय म्हणावं घोडीला, लग्ना आधी केला घोटाळा, तुला सांग बांधू का घोटाळा. लग्ना आधी केला घोटाळा, तुला सांग बांधू का घोटाळा. बघा या ठिकाणी अजून बुवांना एक विषय देतो. बुवा बघा, मगाची गवळणीची चाल आहे. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच हाय ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला घोटाळा चालायचा नाही ग. अग वय तुझं सरलय बाई ग, तुझ्या बापाला टेन्शन हाय ग. वय तुझं सरलेलं हाय ग, तुझ्या बापाला टेन्शन हाय ग. तुला हे सांगन घालू का मागण, हा तुला हे सांगणं घालू का मागणं, लगीन करशील काय ग. बघा काय म्हणतोय, तुला हे सांगणं घालून मागणं, लगीन करशील काय ग. तुला हे मागणं लगीन करशील काय ग. तुझा सरलई बाई ग, तुझ्या बाप तुझा सरलई बाई ग, तुझ्या बापाला टेन्शन हाय ग. तुला हे सांगणं घालतो या मागणं, लगीन करशील काय ग. तुला हे सांगणं घालतो या मागणं, लगीन करशील काय ग. या ठिकाणी बुवा टपाटप टपाटप काहीतरी म्हणून गेले, बरोबर ना? आहे ना? बुवांना देतो आता टपाटप. बघा बुवा, पाथरडचा हा मुचवाला, उपळ्याचा शक्तीवाला. या ठिकाणी बुवानी बुवा तू उपळ्यातली शक्तीवाली आहेस. हा पाथरटचा मुचवाला, उपळ्यातली शक्तीवाली, मैं झुकेगी नहीं साली, मैं झुकेगी नहीं साली. बुवा काय आया बहिणी माझ्या बसलेल्या आहेत, बोलावंसं वाटत नाही हा, पण झुकेगी नाही तर उभ्यात घे. हा मला काय मला काय काम झाल्याशी मतलब आहे बुवा. झुकेगी नाही झाली, झुकेगी नाही झाली, कशी नाही झुकत मी बघतो. हा या ठिकाणी बुवा रात्र छोटी आणि सोंग फार. हा, लोक पण लय कमी आहेत. वर्षातली पहिलीच वारी आहे. या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की गणपतीमध्ये आठ तारखेला ऋषी पंचमीच्या दिवशी कोट गावामध्ये शाहीर विजय गुळेकर आणि सुशांत गराटे हा जंगी सामना खूप वर्षानंतर आपल्या सर्वांच्या भेटीला येणार आहे. आपण सर्वांनी या शक्तितुराचा लाभ घ्याल हीच अपेक्षा करतो, कारण जुना राग आणि नवा जोश, बरोबर ना? त्या बारी दोन्ही पण निघणार, धुरळा उडणार. या ठिकाणी माझ्या पहिल्या बारीचा कार्यक्रम बुवा इथे संपवला असं जाहीर करतो आणि आरतीला या ही विनंती करतो.